नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, हे झाड बघताय तुम्ही, हे जंगली झाड आहे बघा. आणि या झाडाला आता पाणी नाही येत. पण या जंगली झाडांचं कसं असतं माहिती आहे का, यांना कोणी जास्त तोडत पण नाही, पण ही झाडे परत हिरवी होतात. जसं वसंत ऋतूमध्ये पालवी फुटते वगैरे वगैरे. तर ही झाडे जरी आपल्याला सुकलेली दिसली तरी यांचं या निसर्गाला खूप उपयोग आहे आणि फायदा आहे की जेणेकरून निसर्ग संतुलित राहतो, बरोबर. तर बघा, हे आपल्याला दिसतंय हिरवी, बघा आता इकडे हिरवी झाडे आहेत. हा, हे झाड कोरड आहे, लगेच तिकडे बघा ते त्याच्यावर ज्या वेली आहेत त्या सुकल्या आहेत. ते झाड सुद्धा बोर आहे मला वाटतं, ते पण सुकल्यासारखं वाटतंय, परंतु हे झाड सुकलेले नाहीत, हे यांना पालवी फुटते आणि म्हणून निसर्गाचं संतुलन हे राहतं. पण आपला प्लस पॉईंट काय आहे, आपण काय करायचं, आपल्या हातात आहे. जोपर्यंत झाडे जास्तीत जास्त लावले तोपर्यंत हे जे गरमी आहे ते वाढणार नाही. आणि समजा कोणीच झाडं लावली नाही तर हे काही संतुलन काय करणार, हे बिचारे झाडं काय करणार. म्हणून जास्तीत जास्त झाडे लावा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त रोपं तयार करा की जेणेकरून आपल्याला ही धरती माता थंडावा देईल आणि हा निसर्ग प्रसन्न होईल. बघा आता हे हिरवी झाड आहेत, हे कसं हिरवळ आनंद वाटतं. आता हे बघा, हे कोणतं झाड, हे बोर आहे, त्याच्यावर हे वेली आहेत अनेक, त्या सुकल्या. आता गवत आहे, गवत सुकलं, परंतु हे बघा बोर आहे ना, हे हिरवे. तर अशा प्रकारे आपण विचार करायला पाहिजे सर्वांनी, आणि भारतीयांनी तर विचार करायलाच पाहिजे, कारण भारताचं वातावरण सुद्धा आता गरम झालेलं आहे, उष्णता वाढलेली आहे आणि आपण कुठपर्यंत AC cooler लावणार? AC कूलरने गरमी जात नाही. हा, आपलं तात्पुरता घर बंद केलं म्हणजे कूलर लावला किंवा AC लावली झालं, पण बाहेर निघा, तुम्हाला बाहेरचं वातावरण, तुम्हाला नोकरी करायची आहे, हा तुम्हाला बाहेर यायचंच आहे. तुमच्या ऑफिसमध्ये AC असेल, पण जेव्हा तुम्ही बाहेर निघता ना तेव्हा तुम्हाला वाटेल अरे बापरे, हे काय भट्टी आहे का काय होतं. म्हणून ही तयारी ठेवा, झाडं लावा, झाडं जगवा. की या पावसाळ्यात मी आव्हान करतो सर्वांना की खूप झाडे लावा आणि या निसर्गाचं संतुलन चांगलं करा. निसर्ग चांगला आपल्याशी प्रसन्न राहील आणि आपल्याशी आनंदमय गोष्टी करेल. आता बघा या पक्षी, हे छोटे छोटे पक्षी आहेत, बघा कशी उडतायत आणि इथं झाड आहेत. मग हे प्रसन्नमय वातावरण आपणच तयार करूया आणि या सगळ्या जीवांना, सजीवांना आपण त्यांना फिरायला वगैरे चांगलं वाटायला पाहिजे आणि खूप आनंदमय वातावरण हे व्हायला पाहिजे. धन्यवाद.